श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. या चॅनलवरती आपण नेहमीच बघत असतो लक्ष्मी मातेला किंवा पैसा कसा आकर्षित करायचा. पैसा आकर्षित करण्यासाठी आपल्याला खूप उपाय या चॅनलवरती आपण बघितले आहेत आणि यापुढेही बघत राहणार आहोत. आपल्या आयुष्यामध्ये आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो, त्याच्यासोबतच आपल्याला ग्रहसुद्धा त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे असतात. ग्रह आपल्या आयुष्याशी जोडलेले असतात. ते कधीच आपली साथ सोडून देत नाहीत किंवा माणसापेक्षाही आपल्याला देव कधीही सोडून जात नाही. माणसं सोडून जातात, माणसं परमनंट नाहीत, पण देव हा आयुष्यामध्ये परमनंट आहे. त्याच्यामुळे आपण देवाच्या ह्या जे काही आपण उपाय करतो किंवा काय काय आपण सेवा करतो देवाची, तर ती सेवा आपल्याला आपल्या भविष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चमत्कार घडवून आणणार असतात किंवा काहीतरी त्याच्यापासून आपल्याला फायदा होणार असतो किंवा आपण जे कष्ट करतो त्या कष्टाचं चीज होणार असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी हेच आपण या उपायामधून करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या ह्याच्यामध्ये प्रत्येक पक्षाला महत्त्व आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक पक्षाला महत्त्व आहे, कोणताही मग पक्ष असू द्या. तसं कावळा तर आपला खूप महत्त्वाचा पक्षी आहे. प्रत्येक माणूस मेल्यानंतरसुद्धा कावळा उपयोगी पडतो. मरतानासुद्धा त्याला कावळा शिवला नाही तर आपण आत्मा त्याचा हे झाला नाही, आत्मा शांत झाला नाही किंवा काहीतरी त्याची इच्छा पूर्ण राहिली असं म्हणतो. तर कावळा आपल्याला धनलाभ कसा करून देणार आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कावळा म्हणजे आपले शनिदेव असं म्हणतात की कावळा म्हणजेच शनिदेव. तर कावळ्याला जर आपण पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा की कावळ्याला आपण पनीर खायला घालू शकतो. पनीर खायला घाला कावळ्याला. कावळ्याला पनीर खायला घातल्यामुळे आपला शुक्र, पनीर म्हणजे शुक्र, आपला शुक्र बलवान होतो. शुक्र बलवान झाला की आपल्याला धनसंपत्ती, लक्झरी, पैसा कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. शुक्र आपल्याला धनप्राप्ती करून देतो. म्हणूनच कावळ्याला पनीर खायला घाला. पनीर खायला घालणाऱ्या माणसांनासुद्धा पनीर खायची हे नाही, एवढं ते महाग आहे किंवा ह्या महागड्या वस्तू, पण थोडंसं घाला, दोन तुकडे घाला किंवा रोज दर शनिवारी थोडंसं एका शनिवारी आणून ठेवा, ते नंतर पुढच्या शनिवारी त्यातलं थोडंसं ते आपल्या कुठं टेरेसवर कावळे येत असतील किंवा आपल्या खिडकीमध्ये एखादा कावळा येत असेल तर त्याला पनीर खाऊ घाला. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय तर खूप साधा सोपा आहे. तुम्हाला जर शनिदेवांना खुश करायचं आहे किंवा शनिदेव तुम्हाला कसा पैसा प्राप्त करून देतील किंवा कावळा तुम्हाला कसा मालामाल करू शकतो, हा त्याच्यासाठी पुढचा उपाय खूप सोपा आहे. कावळ्याला तुम्ही दही खाऊ घाला. रोज दही एका छोट्या वाटीमध्ये किंवा एका भांडच करा त्याला आणि ते दही एका वाटीमध्ये ठेवा. कावळ्याला दही खाऊ घाला. दही खाऊ घातल्यामुळे सुद्धा आपला शुक्र बलवान होतो आणि आपल्याकडे पैसा कायम येत राहतो. हे आपले दोन खूप सोपे उपाय होते, नक्की करून बघा. असे छोटे छोटे उपाय या चॅनलवर नेहमीच मी सांगत असते. प्लीज माता भगिनींना सगळ्यांना मी विनंती करते की नक्की नक्की करून बघा. याच्याने काहीही नुकसान होणार नाही. करायला काय हरकत आहे. केल्यानंतर जर आपल्याला काहीतरी थोडाफार फरक पडत असेल तर कोणतीही गोष्ट करण्यामुळे आपल्याला नुकसान होत नसेल तर काही हरकत नाही कोणती गोष्ट करायला. आणि आता तर आपण ग्रहांना जर आपले 9 ग्रह जर मजबूत असतील तर आपल्याला कुठेही पत्रिका दाखवण्याची गरज नाही किंवा कुठेही आपल्याला कोणत्याही गोष्टीचं आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. चला तर मग या उपायांसोबत मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. नेहमी हसत राहा. धन्यवाद.